नमस्कार, आज मी बनवली वांग्या भरलेली मस्त असं भरून त्याच्यामध्ये असं मटणसारखं वाटण वगैरे रेडी केलेलं होतं, ते टाकून बनवले. मस्त एक नंबर वांगं झणझणीत झालेलं होतं. त्यानंतर मी सगळं किचन वटा वगैरे क्लीन केली, चपाती बनवून घेतली. आज काही जास्त चपाती नाही केलं. त्यानंतर मी भांडे वगैरे बा घासून घेतली, सगळं बेसिन वगैरे क्लीन करून घेतली. शिवश्रीसुद्धा झोपलेली आहे. सगळं झाडू फरशीसुद्धा करून एकदम चकाचक शिवश्री मस्त ती झोप काढती. त्यानंतर इकडं सगळं व्यवस्थित अस्तव्यस्त असलेलं शिवश्री सगळं अस्तव्यस्त करतं वय व्यवस्थित ठेवायला लागते. इकडे गॅलरीतलं पण गॅलरी वगैरे धुवून काढली. इकडे तुळसम्मा तिचं पूजा वगैरे झाली. सगळं कपडे झालं मशीनचं ते सगळं सुकवून घेतलं आम्ही. हे दिवा अजून ठेवले, आता एकदा लावायचं आहे देवउठणी एकादशीला म्हणून आम्ही तसंच ठेवले, धुतलं नाही आहे. एकदा लावून मग धुवून ठेवते. हे सगळं घासून पुसून घेतलं, सगळं फराळाचं वगैरे डब्या जे जे रिकाम होतात ते सगळं घासून घेतली. त्यानंतर इकडं सगळं आवरून उंबरड्याचं वगैरे पण आवरून घेतलं सगळं.